नमस्कार, स्वागत आहे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण करणार आहोत झणझणीत असे अंड्याचे कालवण. कुठलंही गोष्ट आपण न भाजता कच्चं वाटण वापरून आपण हा झणझणीत अंड्याचं कालवण करणार आहोत. अगदी पटकन होणारी रेसिपी आहे आणि चवीला तर एकदम भन्नाट लागते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर आपण कशाही बरोबरही खाऊ शकतो. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला प्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं पाववाटी घ्यायचं आहे, एक कच्चा कांदा. कुठलीही गोष्ट आपण भाजून घ्यायची नाही, सगळं कच्चंच वापरायचं आहे. सुकं खोबरं पाववाटी, लसूण 8 पाकळ्या, आले 2 इंच बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, 2 मिरच्या, 1 टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर. आता ह्याची मिक्सरला अगदी बारीक पेस्ट करायची आहे. या पद्धतीने आपण मिक्सरमध्ये बारीक पेस्ट केलेली आहे. एका कढईमध्ये तेल 4 चमचे गरम करत ठेवा. तेल गरम झालं की आपण वाटलेलं जे वाटण आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. मंद गॅसवर हे वाटण परतवायचं आहे. तेल सुटूस तोपर्यंत हे वाटण परतवायचं आहे. मसाला पटकन भाजला जावा म्हणून 1-2 मिनटं मंद गॅसवर आपण झाकून ठेवूया. आता 2 मिनिटांनी बघूया, मसाला छान परतला गेलेला आहे, पाणीही पूर्णपणे आटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला 2 टीस्पून टाका. तिखट 1 टीस्पून टाका. हे बॅडगीचं तिखट आहे, कलरही छान येईल आणि चव पण वाढेल. हळद, धने पावडर, गरम मसाला पाव टीस्पून टाका. आता हे सगळे मसाले छान मंद गॅसवर भाजायचे आहेत.
तुम्ही हा मसाला जितका छान परतवाल तितकं अंड्याचं कालवण छान होईल. आता मी गरम पाणी 2 ग्लास टाकलेलं आहे. आपल्याला कसं पातळ हवं आहे त्यानुसार आपल्याला गरम पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. जास्त पातळ रस्सा हवा असेल तर पाणी थोडंसं जास्त टाका. तर चवीनुसार मीठ घाला. आता उकडलेली अंडी 4 घेतलेली आहेत, त्याला कट देऊन आपण त्या उकळत्या कालवणामध्ये टाकायचे आहेत. कट दिल्यामुळे सगळा मसाला त्या उकडलेल्या अंड्यामध्ये जातो आणि अंडी पण चवीला छान लागतात. तर मसाला आणि पाणी व्यवस्थित शिजावं, एकसारखा रस्सा व्हावा म्हणून एक 5 मिनटं आपण ठेवूया. तर 5 मिनिटांना बघूया, कट छान आलेला आहे. कालवणामध्ये नेहमी गरम पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही, नाहीतर कट येणार नाही चांगला. तर वरून कोथिंबीर टाकूया. अगदी कोथिंबीर थोडीशीच टाकायची आहे, कारण आपण मसाल्यामध्ये पण कोथिंबीर घातलेली आहे. अशा पद्धतीने आपले झणझणीत असे अंड्याचे कालवण तयार झालेलं आहे. गरम गरम कडक भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर हे आपण अंड्याचं कालवण खाऊ शकतो. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन झणझणीत आणि टेस्टी रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.